माझं नाव निखिल विजय अर्जोडे. आपलं हॉटेल आकाश पॅलेस आहे बिझनेस आणि आपलं मंगल कार्यालय हॉल आहे, वेडिंग हॉल. हॉटेलला 15 ते 16 वर्ष झाली. वेडिंग हॉलला झाले तर बघा एक 8-9 वर्ष झाले हॉल आहे आपलं वेडिंग हॉल. आपलं मॅक्सिमम बिल येत होतं हॉटेलचं आणि हॉलचं धरून म्हणलं ना आपण तर 40-45 हजार महिन्याला बिल एवढं येत होतं. 2,80,000 2,90,000च्या पुढे जायचं टोटल. सोलरमध्ये शिफ्ट झालो लाईट बिलसाठी. लाईट बिल आपलं जास्त येत होतं, त्यासाठी आपण मग स्वयंऊर्जा solar आपण माहिती घेतली थोडी त्यांची, त्यांचं काम बघितलं कसं आहे काय आहे, त्यांचं काम आवडलं आपल्याला, त्यामुळे आपण त्यांना solar ऊर्जासाठी आपण त्यांच्याकडे गेलो. आपण कामामध्ये त्यांची ॲक्युरसी चांगली होती, प्रत्येक गोष्टीसाठी प्रेझेंट राहतात. म्हणजे एखादी आपल्याला अडचण काय आली पटकन ते आपल्यासाठी तिथे अवेलेबल असतात. ते सांगतील त्या टप्प्यानं, ते म्हणतील त्या वेळेत काम पूर्ण झालं. मग त्यांनी सांगितलं ना आम्हाला, बाबा आम्हाला काम पूर्ण करण्यासाठी 1-2 आठवडे लागतील, तेवढ्या ह्याच्यात त्यांनी पूर्ण केलं. असं नाही की जास्त लेट केला किंवा काय, काही आमच्या लोकांना किंवा आम्हाला त्रास न देता काम त्यांचं व्यवस्थित त्यांनी केलं सगळं. आत्ता आपल्याला सोलरच्या लाईट बिलमध्ये कमीत कमी 70-75% फरक दिसतो. 70-75% आपल्याला लाईट बिल कमी येतंय त्याच्या सोलरमुळे. छान सगळं चालतंय, म्हणजे लोडिंग वगैरे काही होत नाही, ओव्हरलोड होत नाही, व्यवस्थित सगळं हॉटेल आणि प्लस मंगल कार्यालयातले लग्न एवढं सगळं त्या सोलरवर चालतात. फर्स्ट म्हणजे तुमची लाईट बिल कमी होतं, पूर्णपणे झिरो, शक्यतो पूर्णपणे झिरोच होतं. आणि तिसरं म्हणजे आपल्या वातावरणात कोळसा वाचतोय, झाडे वाचतात आपली, त्यामुळे मी रिकमेंड करेन की शक्यतो स्वयंऊर्जा तुम्ही बसवून घ्या.
ज्याप्रमाणे आकाश हॉटेल यांनी त्यांचे वीज बिल ऑलमोस्ट झिरो केलेले आहे, त्याचप्रमाणे या प्रदूषण विरहित हरित ऊर्जेचा आपण सुद्धा लाभ घ्यावा. आमच्या 23 वर्षांच्या अनुभवाच्या शिदोरीतून आम्ही स्वयंऊर्जा कंपनीच्या माध्यमातून विविध प्रकारचे रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल प्रोजेक्ट प्रस्थापित केलेले आहेत आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. स्वयंऊर्जा, शाश्वत ऊर्जा.